Sugran Katta या यूट्यूब चॅनलमध्ये मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण बेसन पिठापासून खमंग असा ढोकळा बनवणार आहोत, अगदी स्पॉन्जी. हे जे मेजरमेंट कप आहेत ह्याने जर आपण ढोकळ्याचं प्रमाण घेतलं तर आपला ढोकळा अजिबात बिघडत नाही. अगदी डोळे झाकून करा तो स्पॉन्जी असा हा ढोकळा होतो. तर इथे 1 कप, 1/4 कप, 1 टीस्पून आणि 1 टेबलस्पून हे असे मी 2 चमचे आणि 2 कप घेतलेले आहेत. तर ह्या प्रमाणात आपण सर्व सामान घेणार आहोत ह्या कपाने. तर अगोदर आपण इथे 1.5 कप बेसन पीठ घेणार आहोत ह्या कपाने. तर ही जी लाईन पाहू शकता तेवढंच आपल्याला अर्धा कप घ्यायचा आहे, त्याच्यापेक्षा कमी नाही जास्त नाही घ्यायचं आहे. हे पाहू शकता ही लाईन. आता हे सर्व बेसन पीठ व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्या गाठी होत नाहीत. आता इथे बेसन पीठ चाळून झाले. पुढची प्रोसेस करायच्या अगोदर आपण ढोकळ्यासाठी पाणी ठेवूयात. एका पातेल्यात मी पाणी ठेवलेलं आहे आणि त्याच्या खाली ही जाळी टाकायची, म्हणजे आपलं जो ढोकळ्याचं बेस आहे तो ह्याच्यात बसेन ताटात किंवा टीनमध्ये. तिथे मी त्याच कपाने 1 कप पाणी घेतले. पूर्ण भरून हा कप घ्यायचा आहे. एकदम सोपी प्रोसेस आहे, फक्त ह्यात फेटणं जास्त गरजेचं आहे. तुम्ही जेवढं फेटाल तेवढा ढोकळा आपला स्पॉन्जी होतो. आणि 1/4 कपनी मी साखर घेतली आणि साखर मी 1 टेबलस्पून जो चमचा आहे त्याने मी 1.5 चमचा सायट्रिक ॲसिड घेतले, चिमूटभर हळद आणि त्याच चमच्याने मी 1 चमचा मीठ घेतले. आता ह्या चमच्याने मी सोडा घेतले आणि सोड्यात किंचित पाणी टाकून तो साईडला ठेवून द्यायचा आहे. पहा, सोडा भिजन इतपतच मी पाणी टाकलेलं आहे आणि तो आपण साईडला ठेवून देऊ. आता ह्यात जे आपण सर्व टाकले साखर, सायट्रिक ॲसिड, मीठ आणि हळद, हे छान असं एक जीव होईपर्यंत सर्व विरघळेपर्यंत आपण ते हलवून घेणार आहोत. ते पूर्ण साखर आणि सायट्रिक ॲसिड वितळलं पाहिजे. ते पाहू शकता खाली थोडीशी दिसते, तर आपण ते हलवून घेऊयात. आता त्याच कपाने मी 1/4 कपनी इथे 1 चमचा रिफाईंड ऑइल, 1 कप रिफाईंड ऑइल घेतलेलं आहे आणि तेही छान मिक्स करून घ्यायचं आहे.
सर्व एकजीव झालं पाहिजे. आता ह्यात आपण थोडं थोडं करून बेसन पीठ ॲड करायचं आहे. एकदम सर्व घालायचं नाही, थोडं थोडं करून घालू म्हणजे आपल्या गाठी होणार नाही. पण चाळल्यामुळे बेसन पीठ शक्यतो गाठी होत नाहीत. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता अजिबात गाठी कुठे तुम्हाला दिसणार नाहीत. आता राहिलेलं सर्व बेसन पीठ आहे तेही आपण ह्यात घालून घेऊयात. इथे मी हे विकतचं बेसन पीठ वापरलेलं आहे, तुम्ही घरचंही वापरू शकता. आता हे व्यवस्थित परत मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जेवढा ढोकळा फेटाल ते पीठ तेवढा ढोकळा आपला स्पॉन्जी होतो, अजिबात बिघडत नाही. नवशिके हे अगदी डोळे झाकून हा ढोकळा करू शकतो, एवढं व्यवस्थित हे प्रमाण आहे. इथे पाहू शकता पीठ आपलं मस्त असं एकजीव झालेलं आहे, कुठेही तुम्हाला गाठ दिसत नाही आहे. छान फेटून घ्यायचं सर्व. आता इथे फेटून झाले माझं. आता आपण बीटरच्या साह्यानेही मी एक 5 मिनटं चांगलं फेटून घेणार आहे. तुम्ही मिक्सरलाही लावू शकता. पीठ आपलं व्यवस्थित फेटून झाले. मी ते एक केकचा टीन घेतला आहे, त्याला खालनं आपण केकच्या टीनला आतून तेल लावून घेऊयात. सर्व व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आणि आपण ते टीन जे पाणी आपण उकळायला ठेवलं होतं त्यात ठेवून देऊयात. आता आपण इथे मी जे झाकण ठेवणार आहे त्या पातेल्यावर त्याला हा कपडा गुंडाळून घेते, म्हणजे जे आपल्या ताटाला वाफेचं पाणी सुटतं ते ताटावर जमतं आणि ते पाणी परत आपल्या ढोकळ्यात पडतं आणि आपला ढोकळा खराब होण्याची शक्यता असते. त्यासाठी हे कपडा गुंडाळायचा. इथे आपलं पीठ पाहू शकता एक जीव झालेला आहे. जो आपण सोडा बाजूला ठेवला होता तो घालून घेऊया आपण. आणि कधी तर आपण जेव्हा ढोकळा करतो, जर आपला सोडा खूप जुना असेल तरीही आपला ढोकळा फुलत नाही, तर शक्यतो एक्सपायरी झालेला घेऊ नये.
आता ही नंतरची जी प्रोसेस असते ती पटकन करायची. आता आपण हे ह्यात घालून घेतलं आहे पीठ, त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे एक 5 मिनटं मोठ्या गॅसवर आणि 15 मिनटं बारीक गॅसवर ठेवायचं आहे. आता एक 20 मिनटानंतर तुम्ही पाहू शकता ढोकळा आपला मस्त असा स्पॉन्जी झालेला आहे आणि साईडने कडाही छान सुटलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तरी पण आपण सुरी घालून पाहूयात. तर ढोकळा आपला झालेला आहे पूर्णपणे आणि साईडच्या कडा पाहू शकता ढोकळा आपोआप सुटलेला आहे. आता तो थोडासा थंड करून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे साईडने तुम्ही पाहू शकता तो निघालेला आहे. आता आपण फोडणी करून घेऊया ढोकळ्यासाठी. इथे मी कढीपत्ता आणि मिरची कट करून घेतलेली आहे. आता एका पातेल्यात 2 चमचे तेल घ्यायचं आहे आणि जिरी मोहरी, तुम्ही नुसती मोहरी वापरू शकता, त्याची फोडणी करायची. कढीपत्ता, मिरची ते छान तडतडलं की त्यात आपण पाणी घालून घेऊयात आणि आपल्या चवीनुसार साखर घालायची. तर इथे मी 1 चमचा साखर घातली आणि छान आता ह्याला उकळी फुटलेली आहे. गॅस बंद करायचा आहे, पाणी थंड करायचं आहे. आता इथे आपला ढोकळाही थंड झालेला आहे. हे आपण एका ताटात काढून घेऊयात. अगदी सहज निघतो, तुम्ही पाहू शकता तो व्यवस्थित चारी बाजूने फुललेला आहे. आता परत मी तो उलटा करून घेते. तुम्ही पाहू शकता की ते स्पॉन्जी झालेला आहे. आपल्याला जशा पाहिजे तशा आपण ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्यात. पहा, मस्त असा स्पॉन्जी ढोकळा तयार आहे. खूप सोपी पद्धत आहे. मेजरमेंट कप असेल तर तुम्ही अगदी डोळे झाकून हा ढोकळा बनवू शकता. एकदा नक्की बनवून पहा. पाहू शकता कुठेही तो कच्चा राहिलेला नाही, सगळीकडून एकसारखा फुगला गेलेला आहे. तर तुम्हाला मी एक जवळून दाखवते, पहा किती स्पॉन्जी झाला आहे. मधलाही पीस दाखवते. अगदी स्पॉन्जी असा ढोकळा घरच्या घरी तुम्ही बनवू शकता आणि खूप कमी साहित्यात. आता हे जे आपण सिरप बनवून घेतलं तर फोडणीचं पाणी ते घालून घेऊया. हे जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल, पण जेव्हा ढोकळा आपण खातो तर तो घशात अडकतो, त्याच्यामुळे थोडंसं असं पाणी घालायचं म्हणजे ढोकळा अडकत नाही खाताना. तर सगळीकडून व्यवस्थित हे पाणी घालून घ्यायचं आहे.
आणि मस्त असा हा ढोकळा खमंग ढोकळा खाण्यासाठी तयार आहे. खूप झटकीपट एक अर्ध्या तासात अगदी मार्केट स्टाईल हा ढोकळा होतो. आणि कलरही पाहू शकता किती छान आले आहे ढोकळ्याला आपल्या. एकदा नक्की हा ढोकळा बनवा. आता सर्वकडे व्यवस्थित हे पाणी बसन असं घालून घ्यायचं आहे. कोथिंबीर तुम्ही पाहू शकता दिसायलाच इतका सुंदर दिसतोय. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.